नमस्कार मित्रांनो, कलाविश्वातून एक वाईट बातमी समोर आली आहे, कारण एका ज्येष्ठ अभिनेत्रीचे निधन झाले आहे. चला पाहूया कोणती आहे ती अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. तर मित्रांनो, ज्येष्ठ मराठी अभिनेत्री प्रेमा साखरदांडे यांचे दुःखद निधन झाले आहे. यांनी अनेक चित्रपटात, मालिकामधून प्रेक्षकांचे भरभरून मनोरंजन केले आहे. त्यांनी 94व्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. प्रेमाताई या सुलभा देशपांडे यांच्या बहीण होत्या. गेल्या अनेक दशकापासून त्या चित्रपटसृष्टीत कार्यरत होत्या. त्यांनी त्यांच्या अभिनयातून प्रेक्षकांच्या मनात एक वेगळाच ठसा उमटवला आहे. प्रेमाताई या वसंतराव कानेटकर यांच्या कन्या होत्या. मुंबईच्या शारदा सदनमधून मुख्याध्यापक म्हणून निरोप घेतलेल्या आणि निवृत्त झालेल्या प्रेमा साखरदांडे या शालेय रंगभूमी या पुस्तक देखील लिहिले आहेत. अशा या दिग्गज ज्येष्ठ अभिनेत्रीचे दुर्दैवी निधन झाले आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून या सुप्रसिद्ध अभिनेत्रीला भावपूर्ण श्रद्धांजली. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.